नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आलेले आहे एस पी ऑफिसमध्ये. तर त्याचं कारण काय आहे, तर हे बघू शकता, हे आहे सुरक्षा मंत्र. हे पुस्तक खास महिलांसाठी आणि मुलींसाठी लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये अं, जे महिलांवर मुलींवर होणारे अत्याचार आहेत त्याच्याविषयी सगळी माहिती या पुस्तकामध्ये आहे. सगळ्या महिलांनी हे बुक नक्की घ्यावं. तर याच्याबद्दल सर माहिती सांगते.
अ, या पुस्तकमध्ये आपण गुड टच बॅड टच काय असतो, पॉक्सो कायदा काय आहे, बरेचसे इंटरनेटवर जे फसवणूक असते किंवा आपली प्रायव्हसी कसा तुम्ही सुरक्षित ठेवू शकतो, ट्रॅफिकचे विषय आहे, हे सगळ्याबद्दल आपण माहिती दिलेली आहे. तो इंटरेस्टिंग पद्धतीने चांगले तस्वीर वापर करून आपण दिलेली माहिती आहे आणि आपण अपेक्षा करतो की सगळे मुला मुलींनी हे अ, वाचले पाहिजे आणि त्यांचे शंभर टक्के ज्ञानमध्ये वर्धन होणार.
तर मित्रांनो, हे पुस्तक कसं घ्यायचं तर हे सर सांगतील.
अं, या पुस्तकाच्या मागच्या बाजूला पुस्तकाची डिजिटल प्रत आहे. ह्या स्कॅन कोडला जर तुम्ही स्कॅन केलं तर तुम्हाला याची पी डी एफ मिळेल आणि ती पी डी एफमध्ये तुम्हाला त्या कायद्याबद्दलची, या पुस्तकाबद्दलची टोटल माहिती मिळेल. तर सर्वांनी हे पुस्तक आणि हे स्कॅन कोडचे व्हिडिओ तुम्ही बघावा ही विनंती. जय हिंद.
धन्यवाद.